सई, मला सांग, तू एक अभिनेत्री म्हणून प्रसिद्ध आहेस, मोगरा फुलला या marathi चित्रपटातही दिसलेस. आता मला सांग, marathi चित्रपट दिग्दर्शक करतेस.
हो, आणि अ, फार इंटरेस्टिंग सब्जेक्ट आहे, कारण हा L G B T Q I विषय आहे आणि मराठीत मला असं वाटतं की इतकी प्रोग्रेसिव्ह आपली कम्युनिटी आहे, पण हा विषय कुठेतरी आला की जरा सगळ्यांना खूप संकोच वाटतो आणि अजूनही असं वाटतं की नको, ह्या विषयाबद्दल नको बोलायला. तर I think आता दोन हजार तेवीस चोवीसमध्ये आहोत आपण आणि आता मला वाटतं वेळ आली आहे की आपण ॲटलिस्ट बोलावं. ॲटलिस्ट म्हणजे राईट अँड रॉंग, बरोबर आहे का चूक आहे तो फार नंतरचा प्रश्न आहे, पण ॲटलिस्ट एका कुटुंबाने एकत्र येऊन या विषयावर बोलावं असं मला खूप वाटतं ॲज अ फिल्ममेकर. आणि I feel प्रत्येक फिल्ममेकरला ची एक जबाबदारी असते की आपण असे विषय समोर आणावेत जे लोकांना विचार करायला अ, अ, भाग पाडतील.
मला सांग, नवराष्ट्रासाठी तुला केवळ अभिनेत्री नाही तर एक डायरेक्टर म्हणून पुरस्कार मिळाला आहे. तुझ्या अनेक शॉर्ट फिल्म्सना आतापर्यंत पुरस्कार मिळाला आहे. मला सांग, कसं वाटतंय की आता तू एवढ्या वर्ष पडद्याच्या ह्या साईडला होती, आता पडद्यामागे जातेस?
I know, Naveen identity. I know. म्हणजे मला ही आयडेंटिटी खूप आवडते की कारण अ, मी डिरेक्टर आहे, प्रोड्युसर आहे, मी रायटर पण आहे. माझे दोन्ही सिनेमे, आता दुसरी एक हिंदी फिल्म आता मी फ्लोअरवर जाते हिंदी, तीसुद्धा मी लिहिली आहे. सो फार छान वाटतं की वेगळ्या वेगळ्या भूमिकांमध्ये आता लोकांपर्यंत पोचता येईल. भूमिका म्हणजे अलग कलाकार म्हणून नाही, दिग्दर्शिका म्हणून, रायटर म्हणून. सो फार एक्सायटिंग वाटतं आणि पहिलं I think director award मला पहिलंच मिळालं आहे आत्ता माझ्या जर्नीमध्ये. So NavaRashtra, thank you so much for this award.